शहांनी डोळे वटारले. शिंदेंनी उमेदवार बदलवला. तिथेच शिंदेंचं हसू झालं. 5 जागा अटीतटीच्या. श्रीकांत शिंदेंच्या उमेदवारीच्या बदल्यात शिंदेंना बरचसं गमवावं लागणार. शिंदेंना ठाकरेंसोबत राहून हे तर समजायला हवं होतं, भाजप राजकारणात कसं गंडवतं. शिंदेंनी शहांची ऑर्डर येताच उमेदवार बदलवला. तिथेच शिंदे किती भाजपच्या धाकात ते दिसून आलं. एकनाथ शिंदेंनी हिंगोली लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदार Hemant Patil यांना जाहीर केलेली उमेदवारी भाजपनं डोळे वटारताच अचानक मागे घेतली. भाजपच्या दबावाला बळी पडत मुख्यमंत्री शिंदे यांच्यावर उमेदवार बदलण्याची नामुष्की ओढवली आहे. आता Hemant Patil यांच्याऐवजी तेथे बाबुराव कदम कोहळीकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर दुसरीकडे यवतमाळ वाशिममध्ये तब्बल 5 वेळा खासदार असलेल्या भावना गवळी यांचा पत्ता कट करून तेथे Hemant Patil यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. नकारात्मक सर्वेचा धाक दाखवून भाजपनं मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यावर दबाव टाकत शिंदे सेनेच्या 4 खासदारांची तिकिटे कापण्यास भाग पाडलं, तर आणखी 2 खासदारांवर टांगती तलवार आहे. वायव्य मुंबईत गजानन कीर्तिकर, रामटेकचे कृपाल तुमाने या दोघांना आधीच तिकीट नाकारण्यात आलं. त्यामुळे एकीकडे उद्धव ठाकरे बेधडकपणे कुठल्याही दबावाला बळी न पडता आपले उमेदवार जाहीर करत असताना दुसरीकडे Eknath Shinde मात्र भाजपच्या हातातलं बाहुलं बनलंय. त्यामुळे एकनाथ शिंदेंनी ऐनवेळी तिकीट नाकारणं व स्टँडिंग खासदारांचं तिकीट कापण्याच्या निर्णयाला त्यांची सर्वात मोठी चूक समजली जाते. हिंगोली लोकसभा मतदारसंघात Hemant Patil यांनी जोरदार तयारी सुरू केली होती. मात्र त्यांच्या उमेदवारीला स्थानिक भाजप नेत्यांनी विरोध केला. या मतदारसंघात भाजपचे 3 आमदार आहेत, त्यामुळे ही जागा भाजपला सोडावी अशी भूमिका भाजपनं घेतली. त्यामुळे भाजपनं हिंगोलीची उमेदवारी बदलण्यासाठी मुख्यमंत्री शिंदे यांच्यावर दबाव वाढवला. परंतु Hemant Patil उमेदवारीसाठी आग्रही होते. अखेर महायुतीतील संघर्ष टाळण्यासाठी मुख्यमंत्री शिंदे यांना Hemant Patil यांची जाहीर केलेली उमेदवारी मागे घ्यावी लागली. दुसरीकडे Hemant Patil नाराज होऊ नयेत म्हणून वाशिम यवतमाळ मतदारसंघात त्यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. राजश्री पाटील या यवतमाळ वाशिम जिल्ह्यातील माहेरवाशीण आहेत, त्यामुळे त्यांना उमेदवारी जाहीर केली. परंतु हा बदल करत असताना यवतमाळ वाशिम मतदारसंघात सलग 5 वेळा निवडून आलेल्या भावना गवळी यांचा पत्ता कट करण्यात आला. त्या उमेदवारीसाठी आग्रही होत्या, परंतु भाजपच्या दबावामुळे त्यांना डावलण्यात आलं. त्यामुळे आता त्या काय भूमिका घेतात यावर या मतदारसंघातील गणित अवलंबून आहेत. भावना गवळी या गेल्या काही दिवसांपासून लोकसभेची उमेदवारी मिळवण्यासाठी जोरदार प्रयत्न करत होत्या. सातत्यानं मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन उमेदवारीसाठी आग्रही होत्या. त्यामुळे मुख्यमंत्री शिंदे यांच्यावर दबाव वाढला होता. मात्र भाजपचा भावना गवळी यांच्या उमेदवारीला विरोध होता. या पार्श्वभूमीवर त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही नागपूरला जाऊन भेट घेतली. एवढंच काय, ज्यावेळी ठाकरेंपासून शिंदे वेगळे झाले त्यावेळी पहिला खासदार म्हणून जर कुणी समोर फुटणाऱ्या पहिल्या खासदारांमध्ये जर कुणी असेल तर त्या भावना गवळी होत्या. परंतु फडणवीस यांनीही त्यांची निराशा केली. त्यामुळे बुधवारी त्या वर्षा बंगल्यावर ठाणं मांडून बसल्या, परंतु अखेर त्यांचा पत्ता कट झाला. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी याआधीही भावना गवळी यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले आहेत. आता जर महायुतीत पुन्हा त्यांना तिकीट दिलं असतं तर भाजपवर नामुष्की ओढावली असती. त्यामुळे त्यांना भाजपचा विरोध असल्याचं सांगितलं जातंय. दुसरीकडे शिंदे सेनेचे नाशिकचे 10 वर्षांपासूनचे खासदार हेमंत गोडसे यांचा पत्ता कट करून त्यांच्या जागी मंत्री छगन भुजबळांना उमेदवारी देण्याच्या महायुतीच्या हालचाली सुरू आहेत. हातकणंगलेत खासदार धैर्यशील मानेंना उमेदवारी जाहीर झाली आहे, पण स्थानिक भाजपातून त्यांच्या नावाला तीव्र विरोध आहे. त्यामुळे त्यांचंही तिकीट कापण्याच्या हालचाली सुरू आहेत.
त्यामुळे शिंदे सेनेमध्ये आता लोकसभेतच उमेदवारीवरून प्रचंड राडा सुरू असून हाच गोंधळ विधानसभेत कायम राहिल्यास शिंदे सेनेतून आउटगोईंग होण्यास सुरुवात होऊ शकते. आता भाजपच्या दबावाला बळी पडल्यामुळे एकनाथ शिंदेसमोर काय धोके असू शकतात तेही काही पुढील मुद्द्यांच्या आधारे समजून घेऊयात. मुद्दा नंबर 1, एकनाथ शिंदेंनी बंड केले तेव्हा 40 आमदार व 13 खासदार सोबत होते, मात्र त्यांनाच न्याय मिळत नसल्याचं चित्र आहे. आधीच भाजपने मंत्रिमंडळ विस्तार न केल्यानं 10-5 आमदारांच्या स्वप्नांवर पाणी फिरले. आता सर्वेक्षणाची भीती दाखवून खासदारांची तिकिटे कापण्यासाठी व त्यांचे मतदारसंघ खेचून घेण्यासाठी भाजपकडून दबाव टाकला जात आहे. हे सर्व होत असताना शिंदे मात्र हतबल झालेले दिसत आहेत. त्यामुळे समर्थकांमध्ये रोष वाढत आहे. मुद्दा नंबर 2, अमरावतीत आनंदराव अडसूळ व बच्चू कडूंचा विरोध झुगारून भाजपनं नवनीत राणांना तिकीट दिलं. दुसरीकडे श्रीकांत शिंदेच्या कल्याणवरही भाजपनं दावा केला. रत्नागिरी ही शिवसेनेची जागा राणेंसाठी हिरावून घेतली. यामुळे शिंदे गटात प्रचंड अस्वस्थता आहे. विधानसभेला हेच होण्याची आमदारांना भीती आहे. त्यामुळेच भाजपनं जिथे हट्टाने बदल घडवला तिथे दगाफटका होण्याची शक्यता आहे. अमरावतीत अडसूळ, बच्चू कडू यांनी जो उघड अजेंडा जाहीर केला त्याचा इतर मतदारसंघात शिंदे सेनेकडून छुप्या पद्धतीने अवलंब होण्याचे संकेत आहेत. त्यामुळे महायुतीचे मिशन 45 अडचणीत येण्याची शक्यता आहे. असं झाल्यास भाजपकडून याचं खापर शिंदेच्या माथी मारलं जाण्याची देखील शक्यता आहे. मुद्दा नंबर 3, महायुतीत एकनाथ शिंदेची स्थिती पाहून शिंदे गटातील आमदार विधानसभा निवडणूक लागण्याआधीच एकतर भाजपात किंवा मग उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जाण्याची दाट शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीलाच राहुल शेवाळेंसारखे खासदार भाजपच्या कमळ चिन्हावर लढण्यास इच्छुक होते. कमळावर निवडणूक म्हणजे जिंकण्याची हमखास हमी असे नेरेटिव्ह सध्या राजकारणात सेट झालंय. त्यामुळे अनेक उमेदवार भाजपकडून लढण्यास आग्रही असतात. शिंदेंनी महायुतीत स्वतःची केलेली गत पाहता शिंदे गटातील आमदारांचा आग्यामोहोळ येत्या काहीच दिवसात फुटण्याचा अंदाज वर्तविण्यात येतोय. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.